आणि ज्याचा प्रवीणसिंह पाटलांनी उल्लेख केला की ज्याच्या वेळा मंडलिक आणि पाटील पार्टी एकत्र येते त्यावेळी या मुरगुडमध्ये ही क्रांती झालेली आहे. मला वाटतं येणाऱ्या या वीस तारखेला तेवीस तारखेच्या विजयामध्ये या क्रांतीचं निदर्शक दिसेल असा माझा विश्वास या निमित्ताने आहे. बंधू भगिनींनो, आता फार थोडा वेळ राहिलेला आहे. माझं मनोगत मला फास्टपणानं आपल्याला ऐकवावं लागेल. आपल्याला माहिती आहे की ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि मला पाचव्यांदा आपण प्रचंड मताने विधानसभेवर आमदार म्हणून पाठवलं. मी राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री झालो. म्हणून हे माझ्या दृष्टीने फार एक सुवर्ण संधी होती. माझ्या मतदारसंघातील एकशे चोवीस गावामध्ये मी सत्ता असली आणि नसली तरी सुद्धा प्रचंड काम करायचं ठरवलं. मी क्षणाची उसंत घेतली नाही. कोरोनाचा दोन महिने दोन वर्षाचा काळ जरी आला असला तर मी क्षणभरी विश्रांती न घेता जवळजवळ गावाला सगळे जोडणारे रस्ते असतील, अंतर्गत रस्ते असतील, जलजीवन योजना असेल, साडेसातशे देवालयांचा जीर्णोद्धार करण्याचं काम असेल, वाचनालय, व्यायामशाळा, ग्रामपंचायत इमारती, अंगणवाडीच्या इमारती यासाठी प्रचंड निधी मी आणला. सात हजार कोटी रुपये या पाच वर्षात मी आणू शकलो याचा मला मनापासून आनंद आहे. बंधूंनो, विरोधक म्हणतायत की काही कामं खोटी आहेत, काही आहेत. मी त्यांना आज विरोध मी त्यांना चॅलेंज देतो की अंबाबाईच्या देवळात आपण जाऊया, यातलं एकही काम खोटं आणि प्रशासकीय मान्यता नसलेलं असेल तर मी विधानसभेची निवडणूक इथनं पुढं लढवणार नाही असं आव्हान मी या निमित्ताने देतो. बंधू भगिनींनो, आपल्याला गेल्या पंधरा महिन्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीला पाठिंबा देण्याचा निर्णय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली घेतला आणि या पंधरा महिन्यामध्ये आणि एक वर्ष आधी eknathshinde साहेबांनी उठाव करून सरकारमध्ये सामील होऊन त्यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झालं आणि या अडीच वर्षात mahayuti सरकारने जी कामं केली आहेत त्याचा प्रचार आणि प्रसार होणं फार मोठा अगत्याचं आहे. कारण mahayuti सरकारने एवढी चांगली कामं केली, त्यामध्ये मुख्यमंत्री eknathshinde साहेब, उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या राज्यामध्ये अतिशय चांगली आणली. एका कुटुंबातील एका विवाहित महिलेला आणि एक अविवाहित मुलीला जुलैपासून पंधराशे रुपये देणारी योजना होती. एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधनाचा दिवस होता. या रक्षाबंधनाच्या पूर्वी आम्हाला त्यांना भेट म्हणून या आमच्या लाडक्या बहिणींना पैसे द्यायचे होते. दोन महिन्याचे पैसे आम्ही त्यांच्या खात्यावर वर्ग केले. आचारसंहिता येणार होती आणि त्यानंतर तीन महिन्याचे पैसे आम्हाला द्यायचे होते. आचारसंहिता येण्यापूर्वीच या लाडक्या बहिणींचे सावत्र भाऊ म्हणजे काँग्रेस, उबाठा आणि पवार साहेबांचा पक्ष हे हायकोर्टात गेले आणि त्यांनी याचिका दाखल केली की शेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्च करतायत, राज्य सरकार हे तिजोरी रिकामी करतायत, दिवाळखोरीत सरकार जाईल, विकास कामावर परिणाम होईल, तात्काळ याला स्थगित द्यावी अशी त्यांनी याचिका दाखल केली. हायकोर्टानं ती याचिका फेटाळली आणि बंधूंनो, हा मार्ग आमचा सुकर झाला. तोपर्यंत पुन्हा याने एक फंडा काढला की आपल्या देशाचे एक निवडणूक आयुक्त होऊन गेले टी एन शेषन, फार कडक होते. त्यांनी एक निर्णय असा दिला होता की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका सहा महिन्याच्या आत असतील तर मतदारांना प्रभावित करणारा कुठलाही निर्णय राज्य सरकारला घेता येणार नाही. याची कुणकुण आम्हाला लागताच राज्य सरकारनं सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर म्हणजे या तीन महिन्याचे, आधी दोन महिन्याचे असे सात हजार पाचशे आईचे आणि सात हजार पाचशे मुलीचे पंधरा हजार रुपये त्या भगिनीच्या खात्यावर पाठवले आणि बोंबलत बसा म्हणून सांगितलं. प्रवीण पाटील, बोंबलत बसा पार्लमेंटचे शब्द आहे. आमच्यामध्ये दोन अडचणी होत्या. अडीच लाख रुपयांची मर्यादा आम्ही घातली होती, त्या पिवळ्या आणि केशरी कार्डाला आम्ही ती काढून टाकली. आणखी काही काही ठिकाणी अडचणी होत्या की आम्हाला सांगत होते कार्यकर्ते की साहेब, एकेका नवऱ्याला दोन दोन बायका आहेत, त्याचं काय करायचं? आम्ही सांगितलं नवऱ्याला विचारा, तिची लाडकी कोणा देऊन टाका. दोन अविवाहित मुलं आम्हाला द्यायचं होतं, पण एकच मुलं आम्ही देणार होतो. घरात दोन दोन महिला अविवाहित आहेत, म्हणून आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला मंत्रिमंडळात की आता आपण त्याही मुलीला देऊन टाकू. शेहेचाळीस हजार कोटी तरतूद झाली होती, पुरवणी मागणी मान्य झाली होती, अधिवेशन नव्हतं, ते राहून गेलं होतं. गेल्या आठवड्यात मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री महायुतीचा प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी कोल्हापूरला आले मिरवीतर ग्राउंडवर आणि त्यांनी वचन दिलं, तेच वचन मी तुम्हाला देतोय, येणाऱ्या या वीस तारखेला महायुतीचं सरकार पुन्हा आणा. माझं काही घड्याळाचे नाही, त्याच्या समोरचं बटन कटाकट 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 दाबा. हे पंधराशेचं अनुदान हे पहिल्यांदा मी एकवीसशे करणार आणि नंतर तीन हजार केल्याशिवाय राहणार नाही, हे वचन मी आज इथं आपल्यासमोर द्यायला आलेलं आहे. दुसऱ्याही मुलीला आम्ही देणार आहोत, फक्त दुसऱ्या बायकोला काही मिळणार नाही, कारण द्विभार्या प्रतिबंधक कायदा राज्यामध्ये आहे. बंधूंनो, आपण दुसरा निर्णय घेतलेला आहे की मुलींना उच्च शिक्षणामध्ये फी माफ केलेली आहे, म्हणून आता मुलींना उच्च शिक्षणाची फी भरण्याची आवश्यकता नाही. तीन सिलेंडर आम्ही मोफत दिले आहेत, त्यांच्या खात्यावर आम्ही पैसे वर्ग करणार आहोत, त्यांचे पैसे घेऊन जिथून ते भरून आणतायत तिथून ते भरून आणायचे आहेत. त्याशिवाय दोन हजार एकोणतीस पर्यंत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या पिवळ्या आणि केशरी कार्डाला तांदूळ आणि गहू मोफत देण्याचं वचन दिलेलं आहे, ते आता चालू आहे. त्याशिवाय शंभर रुपये मध्ये चार जिन्नस साखर, रवा, डाळ आणि तेल हे आनंदाचा शिधा म्हणून सणावारीला आणि शिवाजी महाराज जयंतीला आम्ही देतोय, तेही चालू आहे. पन्नास टक्के एसटीमध्ये सवलत आहे. एका मुलीच्या वर आपण ऑपरेशन केलं तर दीड लाख रुपये आम्ही त्याच्या लग्नापर्यंत देण्याची शासनाची योजना आहे. त्याशिवाय ज्या महिला व्यवसाय करणार आहेत आणि स्वतःच्या पायावर उभ्या राहणार आहेत त्यांना अहिल्याबाई होळकर स्टार्टअप योजना बिनव्याजी आणि अनुदान देणारी योजना त्यासाठी आणलेली आहे. त्याशिवाय आम्ही लखपती दिदी पहिल्यांदा पंधरा लाख होता, आता पंचवीस लाख लखपती दिदीचं केंद्र सरकारने केलेलं आहे. दोन सन्मान देणारे महिलांना कायदे आम्ही आणले. प्रॉपर्टीमध्ये पन्नास टक्के हिस्सा आता महिलांचा असेल, उठसूट आता नवऱ्याला भांडण काढता येणार नाही भगिनीच्या बरोबर. आणि दुसरं आता नाव, पहिल्यांदा मुलाचं नाव, नंतर आईचं नाव, नंतर वडिलाचं नाव आणि नंतर आडनाव, असं आता नाव लिहायचा कायदा आपण केलेला आहे. आता बाप मुलाला जन्म देते, आई मुलाला जन्म देते, उदरात ती नऊ महिने वाढवते, त्याची नाळ जुळलेली असते. म्हणून महिलाला सन्मान देणारे कायदे या mahayuti सरकारने केलेले आहेत. एवढं झाल्यावर आमचे लाडके भावाने मग आमच्यासाठी काय, साडेतीन ते साडेसात हॉस्पिटल वीज बिल शेती पंपाची आम्ही माफ केलेली आहे. मागचं बिल सुद्धा थकबाकी पूर्णपणानं माफ केलेलं आहे. तिला झिरो बिल आता द्यायला आम्ही सुरू केलेलं आहे. या पुढच्या काळात दहा हॉर्स पॉवर आणि बारा हॉर्स पॉवरचा सुद्धा आम्ही शंभर टक्के विचार करू असं वचन या निमित्ताने तुम्हाला देतो. त्याशिवाय सहकारी पाणी पुरवठ्याची सुद्धा वीज बिल आम्ही माफ करणार आहोत, म्हणजे वीज बिलाला अधिक सवलती देणार आहोत. त्याशिवाय चार महिन्याला दोन हजार रुपये मध्ये मोदी साहेबांचे, चार महिन्याला दोन हजार महायुतीचे अशी महासन्मान नमो शेतकरी सन्मान योजना आम्ही शेतकऱ्याच्या थेट खात्यावर पैसे वर करतोय. दुर्दैवाने शेतकरी अपघातात मयत झाला तर दोन लाख रुपये गोपीनाथ मुंडे यांची अपघात विमा योजना आणि दोन लाख बँकेचे असे चार लाख रुपये देतोय. बंधू भगिनींनो, शेतकऱ्यांच्या पीक विमा एक रुपयामध्ये काढलाय. अवकाळी पाऊस परवा झाला, त्यामध्ये जे शेती नुकसान झाले आहे त्याची भरपाई आचारसंहिता झाल्यावर आम्ही देणार आहोत. गाईच्या दुधाला सात रुपये लिटर अनुदान देणारं महाराष्ट्रातलं पहिलं जिल्हा आपला आहे की सगळ्या जिल्हा राज्यामध्ये सगळ्यात जास्त गाईचा दर आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. हे सगळे शेतकऱ्यांचे निर्णय घेतले. मुला मुलांच्या बाबतीत एक लाख नोकऱ्या शासकीय या वर्षभरात शासनाने दिलेल्या आहेत. सात लाख जागा रिकाम्या आहेत. मराठी आरक्षणामुळे थोडा अडलेला आहे. मी तुम्हाला वचन देतो, या मराठी आरक्षण मराठी गरीब समाजाला तर आरक्षण मिळालंच पाहिजे, यासाठी सरकार भांडणार आहे, ते मिळवणार आहे आणि मिळवल्यावर सात सात लाख नोकऱ्या दोन वर्षाच्या आत द्यायचं वचन आम्ही दिलेलं आहे. त्याशिवाय परवा वचननामा जाहीर झालेला आहे, त्यात अनेक वचननाम्यामध्ये आम्ही घरोघरी पोचवू. आणि म्हणून पुन्हा एकदा या mahayuti सरकारने जे निर्णय घेतलेले आहेत, जे चांगले निर्णय घेतलेले आहेत, त्यासाठी पुन्हा त्यांची सत्ता येऊ द्या. अडीच वर्षामध्ये जे mahayuti सरकारने निर्णय घेतलेले आहेत ते पाच वर्षामध्ये किती निर्णय घेऊ शकते याचा विचार करा. देशाला तीन नंबरची महासत्ता बनवायची असेल तर महाराष्ट्र बलशाली व्हावा लागेल. महाराष्ट्र बलशाली झाल्याशिवाय भारत तिसऱ्या नंबरवर अर्थव्यवस्थेमध्ये येणार नाही. त्यासाठी पुन्हा एकदा डबल इंजिन सरकार, केंद्रात जे आमचं सरकार, खाली आमचं सरकार आलं तर हे शक्य आहे. म्हणून आपण येणाऱ्या वीस तारखेला महायुतीचं सरकार आणण्यासाठी माझं घड्याळ चिन्हावर बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने निवडून द्या अशी विनंती मी या निमित्ताने करतो.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.